सिंहगडावर मराठी किंवा भारतीय भाषा समजत नसलेल्या परदेशी पर्यटकाला महाराष्ट्रातील काही तरुण शिवीगाळ करायला लावल्याचा एक दुर्दैवी व्हिडिओ समोर आलाय. हा पर्यटक न्यूझीलंडहून पुण्यातील सिंहगड किल्ल्यावर आला होता. तिथं तरुणांच्या टोळक्याने परदेशी पर्यटकाला काही अश्लील मराठी शब्द सांगून त्या भाषेमध्ये शिवीगाळ करण्यास सांगितलंय. पुण्यातील दांडेकर पूल परिसरामध्ये बौद्ध गयामधील बुद्ध विहाराची प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अजिंक्य भीमज्योत सेवा संघाच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आलाय. दरम्यान गेल्या पस्तीस वर्षांपासून बुद्ध विचाराला अनुसरून विविध प्रतिकृती या ठिकाणी साकारल्या जातात. पुण्याच्या ढोकळवाडी वारकमध्ये जमिनीच्या वादातून पुतण्याने काकावर गोळीबार केलाय. सोपान ढोकळे यांच्यावर गोळीबार करण्यात आलाय. तर गोळीबारात गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पुतण्या नवनाथ ढोकळेवर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पुण्याच्या आंध्रा धरणाच्या पाण्यामध्ये एक तरुण धोकादायक पद्धतीने मोटरसायकल चालवत असल्याचं चित्र समोर आलंय. त्यामुळे त्याचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. मात्र तरी देखील त्याने जीव धोक्यात घालून हा प्रवास केला. आता या तरुणावर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. पुण्यात मनसेकडून महाराष्ट्र माझा आंबा महोत्सव आयोजित करण्यात आला होता आणि यावेळी लहान मुलांसाठी आंबे खा स्पर्धा घेण्यात आली. यात तीसहून अधिक मुलांनी सहभाग घेतला. दरम्यान विजेत्याला आंब्याची पेटी बक्षीस म्हणून देण्यात आली आहे.